नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने कढी पकोडे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की कढी बनवताना ती फाटते, पण तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता अशा पद्धतीने कढी बनवली तर तुमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. कढी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी दही घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताकापासूनही बनवू शकता, पण मी आता दह्यापासून बनवणार आहे. आणि हे दही ताजं दही आहे, खूप जास्त आंबट नाही आहे. पण तुम्हाला जर आंबट कढी हवी असेल ना तर थोडंसं एखाद्या दिवसाचं जुनं दही घेतलं ना तरी चालेल. त्याचबरोबर ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. घेतलेल्या बेसन पिठापैकी अर्ध बेसन पीठ आपण कढीला वापरणार आहोत आणि अर्ध बेसन पीठ पकोड्यांना वापरणार आहोत. तर सुरुवातीला आपण पकोड्यांचं पीठ भिजवून ठेवूया. तर त्यासाठी मी इथे अर्ध बेसन पीठ काढून घेतलं. आता त्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि हे कितपत मिक्स करायचं तर ह्याच्या सगळ्या गाठी फोडून टाकायच्या आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते इतपत ते आपल्याला पातळ करायचं आहे की जेणेकरून आपल्याला भजे किंवा पकोडे काढता येतील, बस इतकंच. हे काढताना मी यात ना मीठ टाकलेलं आहे ना हळद टाकलेली आहे किंवा कुठल्याही प्रकारचा मसाला टाकलेला नाही आहे. आणि अशा पद्धतीने मी सगळं बेसन पीठ व्यवस्थित कालवून घेतलं. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. हे बघा, इतपत पातळ हवं की जेणेकरून आपल्याला भजे किंवा पकोडे काढता येईल. अशा पद्धतीने पीठ भिजवून झालं की यावरती नंतर झाकण ठेवूया आणि दहा मिनिट आपण ह्या पिठाला रेस्ट देऊया. तोवर आपण कढीची कढीसाठी तयारी करून घेऊ. तर कढीसाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं. यात घेतलेलं संपूर्ण दही आता ओतून घेऊया. त्याचबरोबर जे आपण बेसन पीठ बाजूला काढून ठेवलं होतं ते सुद्धा संपूर्ण यात टाकून घेऊया. त्यानंतर थोडंसं दह्याच्या भांड्यात पाणी टाकून आपण ते ह्या मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊया आणि मिक्सर व्यवस्थित फिरवून घेऊ. त्यामुळे काय होईल की आपलं पीठ दह्याबरोबर व्यवस्थित एकत्र होईल, कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही. त्यानंतर गॅसवरती मी एक कढई तापत ठेवली, त्यात थोडंसं तेल घेतलं. आता सुरुवातीला आपण भजे काढून घेऊया किंवा पकोडे तळून घेऊया. आणि पकोडे तळताना तेल अगदीच कमी घ्यायचं, खूप जास्त तेल घ्यायचं नाही, म्हणजे पूर्ण पकोडे त्यात बुडाले पाहिजे असं तेल घ्यायचं नाही आहे.
अर्धे पकोडे कढईच्या म्हणजे तेलाच्या वरती असले पाहिजे अशा पद्धतीने तेल घ्यायचं. आणि तुम्हाला अशा पद्धतीने घेतल्यावर वरती हे बुडबुडे आलेले दिसतात. असे बुडबुडे जर पकोड्यांना आले ना तर यात आपली कढी जाते आणि पकोडे सुपर सॉफ्ट आणि कढीची पूर्ण चव पकोड्यांमध्ये येते. तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची टीप की तेल घेताना अतिशय थोडंसं घ्यायचं की जेणेकरून आपले पकोडे अर्धे वरती राहतील. आणि एखादा दोन मिनिट आपण खालीवर करून संपूर्ण पकोडे तळून घेऊया. तळलेले पकोडे एका प्लेटमध्ये काढू आणि अशाच पद्धतीने दुसरे पकोडेसुद्धा आपण तळून घेऊया. संपूर्ण पकोडे तळून झालेले आहेत. आता कढईतलं तेल कमी करून घेऊया. त्यानंतर यात एक चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडली, तेल तसंही गरमच आहे की त्यात एक चमचा लसूण टाकून घेऊया. लसूण थोडासा लालसर झाला की त्यात तीन लवंगा टाकून घेऊया. त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी मधून असा कट देऊन घेतलेला आहे त्या टाकून घेऊ. आणि एखादा मिनिटभर फक्त एखादा मिनिट परतवून घ्यायच्या, खूप जास्त परतवायच्या नाही म्हणजे यांचा रंग जास्त बदलवायचा नाही. यांचा रंग बदलला ना तर कढीचाही रंग बदलेल. त्यानंतर दह्याचं आणि पिठाचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलं होतं ते ओतून घ्यायचं. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून मी ओतून घेतलं आणि ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं ना त्यानंतर तीन वाट्या मी ह्यात पाणी टाकून घेणार आहे. ही कढी मी चार लोकांसाठी बनवणार आहे. आता पाणी टाकल्यानंतर कढी मात्र एकसारखी हलवायची हं, कारण मग बेसन पिठाच्या गुठळ्या होतील ह्याची काळजी घ्यायची. आता थोडीशी हळद टाकून घेऊया आणि व्यवस्थित कढी हलवून घेऊया आणि एकसारखी हलवायची जोवर बेसन पीठ आपलं शिजत नाही किंवा थोडासा कढीला घट्टसरपणा येत नाही. जर तुम्ही एकसारखी हलवली नाही ना तर बेसन पिठाच्या गाठी तयार होतील आणि आपली कढी बरोबर होणार नाही. तीन चार मिनिटातच बेसन पीठ छानपैकी घट्टसर व्हायला लागलं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल हळूहळू आपली कढी घट्ट व्हायला लागली. आता यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि कढीचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि कढी अजिबात फाटलेली नाही, म्हणजे दही अजिबात फाटलेलं नाही. तुम्ही अशा पद्धतीने कढी बनवली ना तर तुमची कढीसुद्धा अशीच परफेक्ट होईल, म्हणजे ना तर ती फाटेल ना बेसन पिठाच्या गुठळ्या होतील. आणि एक पाच ते सात मिनिटातच कढी छानपैकी उकळलेली आहे. आपली परफेक्ट अशी कढी तयार झालेली आहे. कढी ह्यापेक्षा जर तुम्हाला पातळ हवी असेल ना तर ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं पाणी सोडू शकता आणि थोडी घट्ट हवी असेल ना तर काय करा की पाण्यात बेसन पीठ कालवा आणि ह्या स्टेजला थोडंसं सोडून द्या, म्हणजे तुमची कढी परफेक्ट होईल. आता यात तळलेले संपूर्ण पकोडे आपण सोडून देऊया आणि एक छान अशी दोन ते तीन मिनिट उकळ काढून घेऊया की जेणेकरून पूर्ण कढी आपल्या पकोड्यांमध्येही जाईल, कढींना पकोड्याचा स्वादही येईल आणि पकोडे आपले सुपर सॉफ्ट होतील. सोप्यात सोपी रेसिपी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगत असते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा, सर्व इतरांबरोबर शेअर करा आणि त्याचबरोबर कमेंट करायला मात्र विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच कळवा कमेंट करून. आपली कढी छानपैकी शिजलेली आहे. आता हिला सारखी हलवायची गरज नाही. उकळ आली ना की एखादा दोन मिनिट उकळू द्यायची. त्यानंतर आता एका फोडणी पात्रात मी तेल घेतलेलं आहे, त्यात अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकले आणि त्याची एक कडकडीत फोडणी आपण कढीला देऊन घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर ही फोडणी द्या, नाही दिली तरी चालेल, म्हणजे तुम्ही फोडणी स्किप केली तरी चालेल, पण ह्याने कढीची चव अजूनच वाढते. बस, आपली परफेक्ट अशी कढी तयार झालेली आहे. आता एक उकळ काढून घ्यायची, गॅस बंद करायचा आणि कढी खाण्यासाठी सर्व करून घ्यायची. तुम्ही ही भाताबरोबर खाऊ शकता आणि त्यातल्या त्यात शिळी कढी ना तर खूपच छान लागते. एखादा दिवस कढी थोडीशी एक्स्ट्रा बनवा आणि दुसऱ्या दिवशी ती कढी खा, खूप चव लागते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त आणि झटपट होणाऱ्या रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.